नमस्कार, कशा आहात सगळेजण? मस्त मजेत ना? छान मस्त अशी रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे कटलेटची, एकदम सोपी आणि झटपट होणारी आहे. तर मीडियम साईजचे 2 बटाटे मी असे उकडून घेतलेत, त्याला छान ग्रेट केलं आहे, म्हणजे कसं एकसारखं राहावं म्हणून किसणीने असं किसून घेतले. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कॉर्न घेतले होते 1 कप, त्याला असं बारीक केले, जास्त पण बारीक नाही करायचं. त्याच्यामध्ये नंतर कोथिंबीर टाकायची, एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा टाकलाय, मीठ टाकले, हळद टाकली आहे, परत इथं थोडासा गरम मसाला, लाल मिरची पावडर, त्याचबरोबर जिरा पावडर, अजून चाट मसाला वगैरे पण घालू शकता तुम्ही. आणि ह्याला छान असं मिक्स करायचं आहे. जे कॉर्नची आपण मिक्सरवरती बारीक करून घेतो ना, तर त्यावेळेस अशी फक्त भरड केल्यासारखी करायची, जास्त पण आपण कॉर्न एकदम बारीक नाहीत करायचे. आता वरतून मी इथं थोडेसे अख्खे कॉर्न पण टाकते, त्याचबरोबर इथं मी तांदळाचे पीठ वापरले 2 चमचे. तांदळाचं पीठ अंदाजाने टाका, कारण जर जास्त मिक्सरवरती कॉर्न फिरवले तर जास्त असं पाणी पाणी होतं, मग जास्त तांदळाचं पीठ लागेल, त्यामुळं फक्त अशी हलकीशी भरड करा. तर एका भांड्यात तुम्ही पाहिलंच असेल मी साईडला काढून ठेवलं होतं, कारण मी काय करणार आहे, जेवढे आता पाहिजेत तेवढ्यातच मी तांदळाचं पीठ टाकले आणि नंतर मी निवांत बसून म्हणजे राहिलेलं मी जे साईडला काढले ना त्याची मी नंतर अशा टिक्क्या बनवून फ्रीजरमध्ये फ्रीज करून ठेवणार आहे, म्हणजे कधीही खाऊ शकतो असं. तर बघा नंतर काय केलं आहे, मी कॉर्नफ्लेक्सचा चुरा घेतला आहे, त्याच्यात मी परत तांदळाचं पीठ टाकले, थोडंसं मीठ टाकले. ह्याची टिक्की बनवल्यानंतर अशी छान घोळून घ्यायची आणि एकदम मीडियम आचेवरती आपल्याला ह्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे. डीप फ्राय पण करून घेऊ शकता, पण लवकरात लवकर बनते, जास्त तेलाची पण गरज पडत नाही. तर सगळ्या टिक्की अशा मी छान दोन्ही साईडनी खरपूस अशा भाजून घेते, मस्त लागते. जर तुम्ही अशी आगळी वेगळी नाही का याची रेसिपी पण बनवू शकता, म्हणजे चपातीमध्ये थोडंसं केचप, मियोनीज वगैरे लावून ह्याचा रोल बनवला तर तो पण अप्रतिम लागतो मुलांच्या टिफिनला म्हणा, किंवा डायरेक्ट हे कॉर्न कटलेट तर खाऊ शकता तुम्ही. तर तुम्ही कुठले कटलेट जास्त करून बनवता किंवा कुठले आवडतात मला कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. तर मस्त असे कटलेट तयार झालेले आहेत, एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करा. तर परत भेटूयात अशाच मस्त छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि एन्जॉय करा.